नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 6 वाजून 30 मिनटं, 6:30 वाजलेले आहेत. आणि ॲक्च्युली नवीन जर कोणी माझ्या व्हिडिओ बघत असेल तर आपल्या घराचं काम सुरू आहे, त्यामुळं इथे घर आता तोडून पूर्ण झालं आहे आणि आमची सध्या राहण्याची सोय आहे मामीच्या घरी, म्हणजे वरच्या बाजूस राहतो आम्ही. तर किती जरी झोपायचा प्रयत्न केला तर सकाळी लवकर जाग येते, कारण आपलं घर ते आपलं घर. तर <laughs> लवकर जाग आल्यामुळे इथे शक्यतो जसं उजाडतं, अजून पण आहे ना डिसेंबरमध्ये दिवस हा छोटा आहे, रात्र मोठी आहे. आता डिसेंबरनंतर हळूहळू हळूहळू दिवस मोठा होत जाईल, रात्र छोटी होत जाईल. तर जसे 6, 6:15 होतात तसा उजेड हळूहळू होतो. मग जरासं तोंड वगैरे धुवून मी लगेचच इकडे येतो आणि मग इकडे पाणी भरणं किंवा काही छोटी मोठी कामं असणं ती मग चालू होतात. तर सकाळची वेळ आहे मंडळी आणि आमचं गाव आहे ना, थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये कधी आलात असंही गाव सुंदरच आहे, पण जेव्हा धुकं निघतं तेव्हा अप्रतिम. म्हणजे पावसामध्ये पण पाऊस गेला, पाऊस यायच्या अगोदर जे धुकं असतं, थंडीमध्ये सकाळचं जे काही धुकं असतं ते अप्रतिम. तर मंडळी इकडे हे आपलं घर, हा काजू आहे आणि या साईडला हा पाटचा परिसर आणि या बाजूला बघताय का धुक्यामध्ये हरवलेलं माझं कोकणातलं गाव. हे बघा पूर्ण धुकं आहे. ॲक्च्युली मी उभा आहे तिथे सुद्धा धुकंच आहे, पण कॅमेरा पूर्ण कॅच करत नाही, कारण कॅमेरा समोरचं क्लिअर करत जातो, त्यामुळे आपल्याला तेवढं असं काही वाटत नाही, जाणवत नाही आहे. पण बाकी ठिकाणी बघा कसं धुकं धुकं झालं आहे, एक नंबर वातावरण झालं आहे. इकडे खालच्या साईडला गोधडी आहे, घरं बघा ते पुसट पुसट दिसत आहेत. आता एक 5-10 मिनटापूर्वी तर अजून धुकं होतं, आता थोडं हे जसं जसं दिवस वाढत जाईल तसं तसं कमी कमी होत जाईल. आणि या बाजूला ही पूर्ण असतवाडी, हे बघा छान वातावरण एकदम. गावाकडची सकाळ असते ना एकदम रम्य सकाळ, पाखरांचा किलबिलाट असतो. आम्ही डोंगराळ भागात राहत असल्यामुळे आहे ना पक्षी वगैरे आहेत ना जे ओढ्यात राहतात, ते ओढ्यातले पक्षी वगैरे सकाळी सकाळी मस्त डोंगरात वरती येतात आणि संध्याकाळ जशी होते ते परत हळूहळू आपल्या घरट्याकडे जातात खाली. चला म्हणजे सकाळ झाले. ॲक्च्युली आमच्याकडे अजून घरात पाणी आलेलं नाही आहे. ॲक्च्युली योजना आली आहे, पण प्रॉब्लेम असा आहे ना की प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे, काय बोलायचं. म्हणजे जे काय इंजिनियर आहेत त्यांनी गेल्या वर्षी काय बोलतात ते पाईप वगैरे टाकून ठेवलेत. आता आमच्या घराजवळ पाईप आला आहे नळाचा, पण त्या पाणी नाही आहे. <laughs> जो मेन पाईप आहे त्याचं कनेक्शन गावामध्ये टाकून झालेत पावसाच्या अगोदर, नंतर पाऊस आला त्यामुळे काम थांबवलं आहे. आणि आता पाऊस जाऊन 2-3 महिने व्हायला आलेत, पण त्यावर अजून काही अपडेट नाही आहे.
त्याला भेटून वगैरे झालं आहे, तो बोलतोय काम चालू करू. आता तो कधी करेल देव जाणे, कारण गव्हर्नमेंटची कामं अशी आहेत ना मंडळी, जिथे ऑडिट हा प्रकारच नाही. म्हणजे असेल कदाचित ऑडिट इन्स्पेक्शन हा प्रकार असतील, पण ते मला वाटतं कधी होतच नाहीत. म्हणजे आता गावचे रस्ते पकडा, गावचे रस्ते कधी कधी एवढे बेकार बनवतात, म्हणजे तो एक पावसाळा पण काढेल की नाही माहिती आहे, पण त्यावर कोणी इन्स्पेक्शन कधी करत नाही, क्वालिटी चेक कोणी करतच नाही. काय माहिती पैसे पोचतात की काय, देव जाणे बुवा. म्हणजे झालंय काय, गरीब गरीब भरडला जातोय, श्रीमंत आहे तो श्रीमंत होत चालला. ही आपल्या इंडियाची कहाणी आहे. जरी किती पण माना तुम्ही, कोणतं पण सरकार असो, सध्या हीच परिस्थिती आहे की आपल्याकडे फॉलोअप हा प्रकार नाही आहे. त्यामुळं होतंय काय, कुठलं पण काम धड होत नाही आहे. हाय आपल्यासमोर मुंबई गोवा हायवे. असं मंडळी, कठीण आहे तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे वाक्य लक्षात ठेवायचं आणि पुढे जायचं, बाकी काही नाही. महागाई वाढणार आहे, बाकी तुम्हाला जे पुढे पुढे जसं आयुष्य जाल तसं परिश्रम भरपूर आहेत. जर तुम्ही डेव्हलप नाही झालात तर मग कठीण आहे, मग जगाच्या पाठीमागं कुठे तुम्ही राहणार. जसं की पहिल्या लोकं राहत होती मुंबईमध्ये. मुंबईमध्ये म्हणजे कुठं माहिती आहे का मंडळी, मुंबई दादर चर्चगेटवाला जो पट्टा आहे तो पट्टा पूर्ण म्हणजे बांद्रा टू चर्चगेट ही जी प्रॉपर मुंबई आहे तिकडे लोकं राहत होती. हळूहळू लोकं आली उपनगरमध्ये, उपनगर म्हणजे दहिसरपर्यंत लोकं पाठी आली, तिकडे लोकं ठाण्यापर्यंत गेली. नंतर हळूहळू परत महागाई वाढली, जग पुढं गेलं, पैसा पाण्याचा प्रश्न झाला, लोकांनी त्या पण रूम विकल्या. एका रूमचे समजा दोन भाऊ आहेत तर दोन दोन तीन तीन रूम घेतल्या आणि मग लोकं गेली विरारला, नालासोपाऱ्याला. जसं मी पण आता नालासोपाऱ्याला आहे, आपण मुंबईमध्ये राहत नाही प्रॉपर, ते एक लांबच राहतो मुंबईच्या. आणि मग तिकडून तर लोकं मग कल्याण, कर्जत, बदलापूर, वा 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 एकदम लांब गेली. मग तिकडे नवी मुंबई शहर डेव्हलप झालं, तिकडे लोकं गेली. हळूहळू होतं काय मंडळी माहिती आहे का, जो ॲक्च्युअल मुंबई आहे तो गेला मोठ्या उद्योजकांच्या हाती, मोठ्या पैसेवाल्यांच्या हाती, आणि जो तिथे राहणारा असो किंवा जो गरीब माणूस होता तो लांब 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 होत गेला. आणि एक वेळ अशी येईल की आता आहे अजूनपर्यंत दादर, परळ, लालबाग हे जे विभाग आहे तिकडे मराठी क्राऊड आहे अजूनपर्यंत, नाही बोलू शकत नाही आपण, पण परिस्थिती अशी आहे की पर्सेंटेज वाईज खूप कमी झालं. आणि ज्या ज्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत, जे टॉवर उभे राहिलेत, तर ते टॉवरमध्ये मराठी माणूस, गरीब माणूस खूप कमी आहे. ते सगळं गेलं आहे मोठ्या मोठ्या लोकांच्या हाती. त्याच्यामध्ये मग परप्रांतीय असो किंवा मग ते महाराष्ट्रातले असो, पण मोठ्या मोठ्या लोकांना परवडतं, तेच तिथे रूम घेऊ शकतात. आपली तर आयुष्यभराची कमाईच नाही तेवढी, त्यामुळे तिकडे रूम तर आपण आयुष्यात घेऊ शकत नाही. असं सगळं आहे. सकाळी सकाळी हे बोलण्याचं उद्दिष्ट मंडळी एवढंच करा, स्वतः काहीतरी करा, स्वतः काही केल्याशिवाय पर्याय नाही आहे. चला आता स्वतः काहीतरी करूया आणि पाणी आणूया. विषय सुरू झाला होता पाण्यावरून, कारण आज मंडळी जर अशी परिस्थिती असेल की आम्हाला जर अजून पण पाणी 200-300 मीटरवरून आणायला लागत असेल तर कठीण परिस्थिती आहे ना. म्हणजे एक तर एक साईडला बोललं जातं की आपण खूप डेव्हलप होत चाललो आहे, असं होत चाललो आहे. आज मुंबईसारख्या ठिकाणी तुम्हाला माहिती नसेल पण बरीचशी अशी ठिकाणं जिथे लाईट नाही आहे. म्हणजे मी एकदा गोराईला गेलेलो मित्राच्या घरी, तर गोराईला असे काही काही ठिकाणं आहेत गोराईला, हां बोलतो मी, गोराई म्हणजे बीचच्या बाजूला उत्तन वगैरे जो एरिया आहे तिकडे आतमध्ये आतमध्ये अशा वाड्या आहेत, आदिवासी वाड्या वगैरे, तिकडे लाईट नाही आहे अजून. हे आमचं गाव तर सोडा, आमचं तर खेडोपाड्यात गाव आलं. असो, चला मंडळी पाणी भरूया. तर हे आपलं शेत आहे, शेतामध्ये आलो आहे. खार पडले बघा, खार म्हणजे दव, दिसतंय का तुम्हाला? हा बांबोळ्याचा पाला, पोपटीचा पाला आहे आणि त्यावरती दव बघा कसं पडलंय मस्त. कारण एवढं धुकं आहे तर दव हे पडणारच. ह्या दवामुळेच आहे ना हे जे दुपीक घेतलं जातं पावटा, तर हा पावटा बघा कसा फुलत चाललाय आता. 2-3 खेपा मारल्यात त्याच्यातच धुकं हळूहळू आता कमी होत चाललंय बघा. गावाजवळचं कमी झालं, तिकडे फक्त डोंगरात आहे ओढ्याच्या बाजूला. तर मंडळी मगाशी बोलत होतो मी की पाण्याची सिस्टम, तर प्रॉब्लेम असा आहे की ही जी आता योजना आली आहे नळपाणी योजना, त्याचं असं आहे की एका कॉन्ट्रॅक्टरला 12-12 13-13 गावं दिलेली आहेत. हे कॉन्ट्रॅक्टर 12-12 13-13 गावची कामं कशी करेल पटापट, हे साध्या सुध्या माणसाला पण कळत. 2-3 गावं जर एकत्र दिली असती तर ठीक होतं. एकाच कॉन्ट्रॅक्टरला 12-13 गावाचं कॉन्ट्रॅक्ट देणं म्हणजे काय माहिती काय एवढं मोठं त्याच्यात. साधा एखादा नॉर्मल माणूस पण सांगेल की बाबा एका माणसाला 2-3 गावाचं कॉन्ट्रॅक्ट द्या, बाकी दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला द्या, पण असं काय होत नाही. इकडे वेगळी सिस्टम चालते, सगळी सिस्टमच बिघडून टाकलेली आहे ना आता, त्यामुळं मग कठीण होऊन गेलं आहे सगळं. असो, आपलं घर तिकडे वरती तुम्हाला मी दाखवत होतो, तिकडे वरती आहे बघा, त्या पट्ट्याला आपलं घर आहे आणि पाणी भरायला इकडे यायला लागतं.
तर हा ॲक्च्युली आमचा जुना नळ आहे. पहिल्यांदा आम्ही इथे पाणी भरायचो. त्याच्यानंतर पण एक नळ दिला गेला ना, तो पण तिकडेच आहे, तसंच आहे. म्हणजे इकडचा नळ होतो त्या पट्ट्याला गेला समजा. नळाला पाणी आम्हाला काही टेन्शन नाही, डोंगरात राहिलो ना तरी पाण्याचं असं काही टेन्शन नाही आहे. फक्त अजूनपर्यंत पाणी लांब आहे. म्हणजे आम्ही जे काय भरतो आहे गावामध्ये प्रत्येकाचं पाणी असं लांब नाही आहे. ॲक्च्युली काय काय जणांना एकदम घराजवळ पाणी आलं आहे, पण काय काय जणांची जी काय दुर्दशा आहे ती दुर्दशा असो. चला मंडळी, पाणी भरून झालं आहे. सकाळ सकाळ पाण्याचा विषय होता. <laughs> विषय निघाले ना तर मंडळी बरंच आहे, पण हे विषय राहतात आपल्यापुरतेच, बाकीच्या लोकांना काय फरकच पडत नाही, असं सीन आहे. असो, चला आता पाणी भरून तर झालं आहे. आई काय शेवटचं त्या बाजूने आणते थोडंफार पाणी. मी जरा चाललो आहे सुन्या काकीकडे. ॲक्च्युली सुन्या काकी बघायला लागेल उद्या परवा कुठे आहे, कारण ॲक्च्युली घराला कसं आहे, घर बांधताना आता माणसं वगैरे लागतात. तर घर बांधणं आयुष्यात म्हणतात मंडळी, घर बांधून बघा आणि लग्न करून बघा, खरी गोष्ट आहे. तर सगळी जमवाजमव असते. गावाला असं आहे मंडळी, आईवर काही गोष्टी एकट्यावर सोडून चालत नाही, त्या कारणाने गावाला आहे कसं आहे, एकदा घराचं काम सुरू झालं मग कसं एवढा प्रॉब्लेम नाही आहे. पण आता घर तोडणी झाली, वरची जागाच जी आहे आपल्याला लेवल करायची आहे, हे सगळ्या कामासाठी तरी आहे ना आता मी आहे म्हणून आईला काही टेन्शनच नाही आहे. कुठे धावपळ किंवा कोणाकडे जाणं असो काय असो हे मीच बघतो आहे. त्यामुळे घरात जेव्हा घर वगैरे बांधताय तेव्हा जास्तीत जास्त माणसं असतील ना तेवढं चांगलं आहे. तशी आमची दोन माणसं मुंबईला आहेत, अवनी आणि मयुरी, तर त्यांना म्हटलं मुंबईलाच राहू, कारण नंतर आणेन मी, कारण बांधकाम वगैरे सुरू झालं मग कसं आहे एवढा त्रास नाही. आता इथे अवनी कुठे नाचत बसेल आणि तिच्या पाठीमागे एक माणूस लागणार. या गावाकडच्या पेंड्याच्या आडव्या, हा पेंडा पण साधारण आहे ना, ही आडवी छोटी आहे, 2-2.5 हजार तरी पण जाईल. मोठ्या आडव्या असल्या की कसं 3,500-4 हजारापर्यंत जातात. म्हणजे शेती करताना सगळं कामाचं आहे, असं नाही की कुठली गोष्ट कामाची नाही आहे. चला मंडळी, काकी परवा दिवशी येईल कामाला असं बोलले आणि काकीकडे आलं तर काही चहा असतेच, चहा वगैरे पिऊन झाले मस्त. आणि सूर्यदेवाने पण एंट्री मारलाय. कसं दिसतंय बघा <laughs> धुक्यातले सूर्यदेव. धुका अजून गेलं नाही आहे. आता कसं आहे, हळूहळू सूर्यदेव वर येतील ना तसंच धुकं जाईल. मग एक 8:30-9 वाजेपर्यंत तरी असंच वातावरण असेल आणि त्याच्यानंतर मग मोकळं होईल. तर हे थंडीचं वातावरण असंच असतं. इकडे बंटीचं घर आहे या बाजूला. गावचं वातावरण मंडळी एक नंबर. गावाला कसली कंप्लेंट नसते माझी. आज जस्ट विषय निघाला पाण्यावरून, मग काय थोडं खवळतं आपलं, मग त्यासाठी बोललो. कसं आमच्या बाजूला नळपाणी योजना ॲक्च्युली रवींद्र माने यांच्या काळी आले तेव्हा कसं, तेव्हा तर पाण्याचे आमच्याकडे खूप हाल होते. म्हणजे डोंगराच्या वरती राहत असल्यामुळं पाण्याचा जो साठा आहे तो आमचा कुठल्या पण बाजूने जा खाली आहे आणि मग तिकडून पाणी विहिरीतून वगैरे आणायला लागायचं. त्याच्यानंतर मग नळपाणी योजना पहिल्यांदा आली, असा नळ आला तेव्हाच हा नळ आहे, पाठचा नळ आहे तो. त्याच्यानंतर मग परत एकदा मध्ये नळपाणी योजना आलेली, पण तेवढी काही कामं ठीकठाक झाली नाहीत. आणि आता ही जी नळपाणी योजना आली त्याच्या अंतर्गत म्हणजे आता प्रत्येक गावामधून घराघरात नळ अशी ती कॉन्सेप्ट आहे. त्या योजनेअंतर्गत कामं तर चालू झाले सगळ्या गावांमध्ये, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की एकाच कॉन्ट्रॅक्टरला भरपूर गावं दिल्यामुळं कामाची ती काय तेजी आहे, कामाची गती आहे ती काय तेवढी नाही आहे, त्यामुळं कामं सर्व खोळंबलेली आहेत. बघूया या मे महिन्यापर्यंत तरी पाणी घरापर्यंत येईल अशी आशा करूयात. आशा करण्याशिवाय आपल्याकडे काहीच पर्याय नाही, निराशापेक्षा आशा असलेली बरी. आई काय करते? अजून झालं नाही, मी तर भरलं इकडचं सगळं. चला मंडळी, उरलं सुरलं जे काय पाणी होतं ते आता भरून झालेलं आहे. सूर्यदेवाने पण आता एंट्री मारलेली आहे आणि सकाळची सुरुवात मस्त अशी झालेली आहे. तर आज ॲक्च्युली घराचं काही काम नाही करायचं, आज थोडंसं धावपळ असणार आहे संगमेश्वर पट्ट्याला. बघूया कसं कसं होतं, कारण 2-4 ठिकाणी जायचं आहे, म्हणजे घराच्या कामानिमित्त जायचं आपल्याला. तर घराचं मेन काम जे काय होतं ते आपलं झालेलं आहे. आणि हा जो काजू आहे, काजूची ॲक्च्युली इकडची आपल्याला एक फान तोडावी लागली, कारण तो घराला आडवा येत होता. वाचवायचा प्रयत्न होता त्याचा, पण शेवटी इलाज नव्हता, मग तो तोडावाच लागला. कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेलच तुम्ही. तर आता निम्मा जे काय तोडायचं काम होतं ते झालं आहे, आता बाकीच्या कामाला सुरुवात करायची आहे. तर हा पूर्ण वरचा घराचा भाग आहे, हा बघा आता पूर्ण मोकळा मोकळा वाटतोय. आणि हे अंगण आपलं, अंगण पण मोठं वाटतंय बघा किती, आता असं लांब लचक वाटतंय, कारण इथे पण असं एक ही होती ना बांधोली टाईपचं होतं, त्यामुळे मग थोडी अंगणाची जागा कमी वाटायची. आता बघा केवढा असा मोठाच्या मोठा चौकोनच वाटायला लागला आहे. आणि हे वरची जागा जरा काढली की मग अजून मोकळं होईल. घराचा पाठचा परिसर आपण तसाच ठेवला आहे, फक्त काजूची एक फान तोडली, पुढचा परिसर जसा आहे तसा ठेवायचा आहे. काय जास्त झाडं तोडायची नाहीत आपल्याला, कारण झाडं आहेत तर घराला शोभा आहे. हा फणस झाला, पुढे चिकू साग आहे, वरच्या बाजूला फणस आहे, हा वरचा आंबा आहे, अंबानी आहे, ते सगळं आपल्याला जसं तसं ठेवायचं आहे. केळीची बाग इथे होती, ती आपण वरती केली आता सध्या, त्यामुळं मग जास्त काय असं पुढच्या भागाला काय हात लावायचा नाही आपल्याला. हे बघा एवढी मोकळी जागा वाटते बघा. फक्त मात्र असं आहे की जागा करण्यातच आम्हाला जास्त खर्च होणार आहे, कारण खालचा बांध वरचा बांध हे सगळं अरेंज करता करता खर्च जास्त होणार आहे. बाकी ओके सगळं. <laughs> ॲक्च्युली आपलं लोकेशन खूप छान आहे, त्यामुळे मला इथून कुठे दुसरीकडे जावं पण वाटत नाही आहे, कारण ही जी प्लेस आहे, लहानाचा मोठा झालो मी, ती हीच जागा. आयुष्याची आता 32 वर्ष झाली. 32 वर्ष मी ज्या जागेवर आहे आणि आईचं पण सगळं जीवन याच जागेवर गेलं लग्नानंतरचं. तर मग जुन्या ठिकाणीच घर बांधणं पण आवडलं, कारण परत नवीन ठिकाणी जाणार, जी काय जिव्हाळा आणि जो प्रेम जपलेलं असतं ना आपण एका जागेवर, ते नवीन ठिकाणी असं काय वाटत नाही. त्यामुळे मग आपण ह्याच ठिकाणी घर बांधतो आहे. हां, थोडा खर्च थोडाफार जास्त होणार आहे, बांध वगैरे सगळं क्लिअर करून घेताना, पण ठीक आहे, चालायचं. असो, चला मंडळी, आज जरा पाणी भरताना व्हिडिओला सुरुवात केलेली. खास पाण्याचा प्रश्न गावच्या ठिकाणी मंडळी आलात ना तर बऱ्याच ठिकाणी पाण्याचा प्रश्न अजून पण भेडसावतो. आमच्याकडे पाणी पिण्यासाठी मुबलक आहे, तो पाण्याचा प्रश्न आमच्याकडे नाही आहे. मात्र हां, पाणी जे काय आहे ते अजून पण आम्हाला लांबून आणावं लागतं, साधारण 200-300 मीटर. आता ग्रामपंचायत ह्याच्यामध्ये कमी नाही, ग्रामपंचायतीने प्रयत्न केला. ॲक्च्युली झालं आहे काय, ही आमची जी दोन घरं आहेत, खालचं घर आणि वरचं घर, हे थोडंसं मिडलमध्ये पडतं. म्हणजे पाण्याची लाईन कशी आली, तिकडून अशी आली आणि या बाजूने पण वरच्या बाजूने पण आहे ना अशी खालून आले. त्यामुळं मग ही जी वरची टेपरातली घरं आहेत, ही आमची दोन घरं झाली. इथे एक वरती मोठं घर आमचं वगैरे आहे, त्यांना पाणी आणण्यासाठी असं खालच्या बाजूला जावं लागतं. म्हणजे आम्हाला पण इथे एक नळ आहे, तो असा खालच्या बाजूस आहे, हा आहे तो त्या बाजूस आहे. घराची रचना असल्यामुळं मग कसं आहे, तेव्हा कोणी विचार पण केला नाही, जसा की आता विचार केला. आता जी नवीन नळपाणी योजना आहे, हा बघा, हा पाईप दिसतोय तुम्हाला, हा पाईप आला आहे वरून तिकडून, म्हणजे पाण्याची टाकी आपली वरती आहे ग्रामपंचायतच्या वरच्या बाजूस. तर आत्ता हे जे नियोजन केलं आहे ते तशा प्रकारे चांगलं केलं आहे. फक्त आत्ता झालं आहे असं, हे टाकून आता एक वर्ष झालं, जास्त झालं, पण पाणी त्याला काय अजून नाही आहे. ही फक्त मेन पाईपलाईन टाकलेली आहे. आता ह्याच्यातून आपल्याला आपल्या घराकडे असं कनेक्शन घेता येईल असं बघूया ते कधी होईल, त्याला अजून बराच वेळ आहे. असो, पण हे पाण्याचे प्रश्न कसे आहेत अजून पण म्हणजे आहेत गावाकडे बऱ्यापैकी. ठीक आहे, पाणी मुबलक असल्यामुळे आमचं झालं आहे की आम्हाला जी विहीर लागली आहे नदीला ती बारमाही असते, म्हणजे त्यातलं पाणी आटत नाही. त्यामुळे आम्हाला मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत का होईना पाण्याचा काही त्रास होत नाही. आमच्याकडे पाणी मेच्या एंडिंगपर्यंत, पाऊस पडेपर्यंत मुबलक असतं, तर पाण्याचा काही त्रास असा नाही आहे. फक्त एवढंच की पाणी आणायला थोडा त्रास आहे. असो, चला मंडळी, पाण्याच्या प्रश्नांवरून पाण्याचा व्हिडिओ बनवून गेला. असं प्रत्येक गावामध्ये असतं. तुमच्या गावामध्ये पाण्याची सिस्टम कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. शहरी भागात तुम्ही जर राहत असाल तर ऑब्व्हियसली पाण्याचा प्रश्न एवढा भेडसावत नाही, पण जर जेव्हा दुर्गम भागात राहता तुम्ही, खेडेगावात राहता, तेव्हा थोडासा त्रास असतो. असो, बोलायला गेलं खूप आहे.
जास्त काही ना बोललेलंच बरं. असं मंडळी, चला आता इथे थांबूया. आता चाललो आहे घरी, जरा जेवण वगैरे होईल त्याच्यानंतर बघू मग दिवसभर कुठे फेरफटका एक होणार आहे आजचा कामानिमित्तच, तर तेव्हा बघूया मग. तर चला बाय बाय, काळजी घ्या, जपा स्वतःला. थंडी वगैरे आता कधी थंडी होते कधी गरमी येते, त्याच्यामध्ये क्लायमेट चेंजमुळं आपल्या शरीराला त्रास होण्याचं शक्यता आहे. बाहेर जाल, काळजी घ्या स्वतःची, जास्त थंड वगैरे खाऊ नका, जपत जा स्वतःला.